आकाशवाणी छत्रपती संभाजीनगर केंद्र. ध्वनिचित्र. आजच्या ध्वनिचित्रात राष्ट्रीय बाल स्वास्थ्य कार्यक्रम आणि मराठी भाषा गौरव दिनानिमित्त झालेल्या कार्यक्रमांचा संपादित अंश आपण ऐकणार आहोत. राष्ट्रीय बाल स्वास्थ्य कार्यक्रम परवा शनिवारपासून सुरू झाला. जिल्हा परिषदेचे जिल्हा आरोग्य अधिकारी अभय धानोरकर यांनी या संदर्भात सविस्तर माहिती दिली.
आपल्या जवळपास सर्व शाळांमध्ये तसेच सर्व अंगणवाडी केंद्र व निमशासकीय शाळा, शासकीय शाळा यांच्यामध्ये आरोग्य विभागामार्फत एक टीम येणार आहे. त्या टीमच्या माध्यमातून 0 ते 18 वर्षे वयोगटातील सर्व बालकांची मोफत आरोग्य तपासणी केली जाणार आहे. यामध्ये बालकांची वाढ असेल किंवा बालकांना जे काही सर्वसामान्य होणारे आजार असतील किंवा काही दुर्धर आजार असतील, सिस्टमिक इलनेसमध्ये हार्ट डिसीज असतील, अशा सर्व बालकांची जे ट्रेन प्रशिक्षित डॉक्टर आहेत त्यांच्यामार्फत तपासणी केली जाणार आहे. त्याच्यामध्ये त्यांना जे लागणारी उपचार आहेत तत्काळ तिथे दिले जाणार आहेत व काही बालकांना संदर्भ सेवा देण्याची आवश्यकता असेल तर तशी त्याच्यामार्फत संदर्भ सेवा दिली जाणार आहे. संदर्भ सेवेसाठी जिल्हा रुग्णालय, उपजिल्हा रुग्णालय याच्यामध्ये विशेष आपले कॅम्प आयोजित केले जाणार आहेत. याच्यामध्ये जे स्पेशलिस्ट डॉक्टर असतील, बालरोगतज्ञ असतील, हृदयरोगतज्ञ असतील किंवा काही गायनेकोलॉजिस्ट प्रॉब्लेम असतील तर ते जे तज्ज्ञ आहेत ते सर्वजण येणार आहेत आणि त्या बालकांना आवश्यक त्या संदर्भ सेवा देणार आहेत. याच्यामध्ये काही बालकांना पुढील उपचारासाठी शासकीय वैद्यकीय महाविद्यालय किंवा काही मोठे खाजगी रुग्णालय आहेत, जसं मुंबईचे रुग्णालय असतील किंवा पुण्याचे रुग्णालय असतील, अशा ठिकाणी त्या बालकांना आपण संदर्भ सेवा देणार आहोत. ज्याच्यामध्ये ज्या बालकांमध्ये जन्मजात त्यांना बहिरेपणा असेल तर अशा बालकांसाठी आपण स्पेशल एक सर्जरी करून त्यांचा जो बहिरेपणा आहे दूर करतो. जनरली त्या सर्जरीची कॉस्ट जर आपण बाहेर पाहिली तर साधारणतः 7 ते 8 लाख रुपये त्या सर्जरीसाठी लागतात. अशा बालकांच्या सर्जरीसुद्धा आपण मोफत करणार आहोत. मला सांगायला आनंद होतो की आपल्या छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये साधारणतः 3 ते 4 बालकांची आपण अशा प्रकारची जी शस्त्रक्रिया आहे ती मोफत करून घेतलेली आहे. तसेच काही बालकांना जन्मजात हृदयामध्ये छिद्र असणे किंवा हृदयाचे विकार असणे अशा गोष्टी असू शकतात. अशा बालकांचेही उपचार आपण पूर्णतः मोफत करतो. ह्याच्यासाठी आपले जे मोठे हॉस्पिटल आहेत त्यांच्यासोबत आपला टायअप झालेला आहे. जसं कमलनयन बजाज हॉस्पिटल असेल किंवा मंगेशकर हॉस्पिटल असेल किंवा मुंबईचे काही मोठे हॉस्पिटल आहेत, अशा ठिकाणी आपण ह्या बालकांना पाठवतो आणि तेथे त्यांना कोणत्याही स्वरूपाची फीस न लागता त्यांचा संपूर्ण उपचार आणि उपचार झाल्यानंतर त्यांचे जे फॉलोअप आहेत त्यासाठी त्यांना आपण मोफत सेवा देतो. इवन त्या बालकांसाठी जे पालक जातात त्या पालकांचीसुद्धा तिथे राहण्याची व्यवस्था केली जाते. तरी आपण ह्या योजनेचा जास्तीत जास्त लाभ घ्यावा. बरेच आपण पाहतो की जे ज्यांचे आर्थिक सुबत्ता नसती किंवा जे असा खर्च एफोर्ड करू शकत नाहीत त्या बालकांसाठी विशेष करून ही मोहीम राबवण्यात आलेली आहे. आणि आपल्याकडील सर्व शाळा, कॉलेजेस आणि अंगणवाडी केंद्र याच्यामध्ये प्रत्येक बालकांची तपासणी केली जाणार आहे. त्यामुळे ज्यावेळेस ही टीम आपल्याकडे येणार आहे त्यावेळेस आपला जो मुलगा आहे किंवा मुलगी आहे त्यांना त्या शाळेमध्ये असेल किंवा अंगणवाडी केंद्रामध्ये असेल ते उपस्थित राहण्यासाठी मी तुम्हाला सर्वांना आवाहन करतो.
मराठी भाषा गौरव दिन गेल्या आठवड्यात साजरा झाला. या निमित्तानं मराठवाडा साहित्य परिषदेच्या वतीनं कवी संमेलन घेण्यात आलं. अनेक नवोदित कवींनी यावेळी आपल्या रचना सादर केल्या.
अध्यक्षांच्या परवानगीने पहिली कविता घेतो की मी कधीतरी नदीला विचारेल तू कशी आहेस, की मी कधीतरी नदीला विचारेल तू कशी आहेस, ती काहीच बोलणार नाही मला माहिती आहे. ती शांत असेल शेवटच्या हिरव्या साडीतली माझी आजी होती तशी कुंकू कपाळावर. ती शांत असेल शेवटच्या हिरव्या साडीतली माझी आजी होती तशी कुंकू कपाळावर. तिचा प्रवाह गोष्ट सांगेल काठावर. चित्रगुप्ताच्या एसटीत यम कंडक्टर कधी उचलशील मला पुढच्या प्रवासासाठी, हा असेल थांबा नदीच्या कडे नाहीये की मी नदीकडून शिकलो, बापाच्या अस्थी टाकल्या तरी शांत राहायचं या पाण्यासारखं.
कवितेचं शीर्षक आहे पुरावे. मेलेल्या आजीच्या पेटीत सापडली कागद खच्चून भरलेली एक छोटी पेटी. विचकत बसलो इतिहासकाराच्या अधाशीपणानं बिलं, पट्ट्या, पत्रिका, घाणखतं, जप्तीच्या नोटिसा, 1, 3, 5, 10 पैशांच्या काही गिन्न्या. विचकत बसलो इतिहासकाराच्या अधाशीपणानं बिलं, पट्ट्या, जन्मपत्रिका, घाणखतं, जप्तीच्या नोटिसा, 1, 3, 5, 10 पैशांच्या काही गिन्न्या. एका शेतकरी कुटुंबाच्या अवनतीचे पुरावे कालखंडानुसार क्रमवार जोडता जोडता हाती लागला सज्जड बापाचा शाळा सोडल्याचा दाखला. इयत्ता दुसरीत सतत अनुपस्थितीमुळे नाव कमी. दाखल्यावरील नोंदी बापाच्या, कुटुंबाच्या, पिढीच्या आयुष्याला अधोरेखित करून कंसात टाकणाऱ्या. दाखल्यावरील नोंदी बापाच्या, कुटुंबाच्या, पिढीच्या आयुष्याला अधोरेखित करून कंसात टाकणाऱ्या, कंसात टाकणाऱ्या. धन्यवाद.
पहिली कविता वाचतोय. रिकामा भकास कोरडा एकांतवास देऊ नकोस या घराला कधीच. रिकामा भकास कोरडा एकांतवास देऊ नकोस या घराला कधीच. सगळ्या वस्तू जागच्या जागी दिसू देऊ नकोस नेहमी. सगळ्या वस्तू जागच्या जागी दिसू देऊ नकोस नेहमी. सतरंजांची मोडणारच नाही घडी अशी वेळ नको आणूस. सतरंजांची मोडणारच नाही घडी अशी वेळ नको आणूस. अडगळीने पसाऱ्याने समृद्ध राहू दे, बारकुल्या पावलांनी खेळतं राहू दे, गर्दी असू दे येणाऱ्या जाणाऱ्यांची, हा दरवाजा बंद होऊ देऊ नकोस कुणासाठीही कधीच. सशक्तपणे ऐसपैस विस्तारू दे इथले सगळे अल्पायुषी आनंदाचे क्षण. ओले मधाळ सुवास दरवळत ठेव चोहीकडे. सगळ्यांचीच अहोरात्र चालणारी लगबग कधीच कमी होऊ देऊ नकोस. विस्मृतींचे वरदान कितीही चांगले असले तरी अकाली सोडून गेलेल्यांची स्मृती कोरून ठेव भिंतींवर. विस्मृतींचे वरदान कितीही चांगले असले तरी अकाली सोडून गेलेल्यांची स्मृती कोरून ठेव भिंतींवर. येणाऱ्या जाणाऱ्यांची दिशादर्शक म्हणून आसपासचा रस्ता कितीही असला अंधारमय, भीतीचा, अनोळखी, या घराबाहेर नेहमी असू देत एक दिवा पेटलेला. मेहनतीने घामाने शिंपल्यात या भिंती, वाडवडिलांनी हाताची काढं केली, याच्या आसपास तरारून उगवू दे प्रत्येक बीज, सावली धरून राहू दे ही झाडी कायम, ज्याला मांडव बांधल्या जाईल अशा 2-3 फांद्या शाबूत ठेव दारावर. सावली धरून राहू दे ही झाडी कायम, ज्याला मांडव बांधल्या जाईल अशा 2-3 फांद्या शाबूत ठेव दारावर. बालपणीचा झोका दिला ज्या मागच्या बाभळीने, त्याच मजबूत लाकडांनी सरण द्यावं अशी शाश्वत सोय कर. आर्थिक विवंचनेच्या काळातही कुणालाच तराजूत करू देऊ नकोस याची किंमत. मलाही वाचव या पातकापासून. Square foot north facing road touch या मायाजालात अडकवू नकोस. Square foot north facing road touch या मायाजालात अडकवू नकोस. महिन्याकाठी होणाऱ्या पगाराची वित्तीय भाषा जगण्यापुरतीच येऊ दे वाणीत. ही वास्तू गुंतवणूक नाहीये कुठल्याच अर्थाने, माझ्या कुटुंबाचा ठेवा आहे जन्मजन्मांतरीचा, नंतरच्या पिढ्यांना तो जपण्याची सुबुद्धी दे. इथल्या प्रत्येक प्रार्थनेस किनारा देत राहा, इथून गेलेल्या सर्वांना इथला परतीचा मार्ग दाखवत राहा, इथला परतीचा मार्ग दाखवत राहा.
संत एकनाथ समाधी वर्णन.
आभाळभर वीटभट्ट्यांचा धूर, पाठीमाग लंगडत लंगडत वाहणारी गोदावरी. आभाळभर वीटभट्ट्यांचा धूर, पाठीमाग लंगडत लंगडत वाहणारी गोदावरी. वारकरी लगबगीनं माथा टेकवतायत समाधीवर, कपाळभर बुक्का, लीन झाल्याचं समाधान मनभर. वारकरी लगबगीनं माथा टेकवतायत समाधीवर, कपाळभर बुक्का, लीन झाल्याचं समाधान मनभर. आसमंतात गजर टाळमृदंग विणेचा, आभाळाला छेदणारी कीर्तनाची लय. आसमंतात गजर टाळमृदंग विणेचा, आभाळाला छेदणारी कीर्तनाची लय. आमच्या 500 वर्ष आधी होऊन गेलेला तू अचानक येऊन भिडतोस भारुडाच्या ओळीतून अन गच्च गळा भेट. आमच्या 500 वर्ष आधी होऊन गेलेला तू अचानक येऊन भिडतोस भारुडाच्या ओळीतून अन गच्च गळा भेट. भानुदास एकनाथचा संचार पेशी पेशीतून फुगडीत एकरूप झालेले कष्टाळू देह. भानुदास एकनाथचा संचार पेशी पेशीतून फुगडीत एकरूप झालेले कष्टाळू देह. अष्टगंध बुक्का कपाळभर लावलेले, शेतामाती झट्या खेळून दमले भागलेले, दुखना जीव घेऊन येतात तुझ्या पायाशी, आणि तुला तर हे दुखणं कितीतरी शतकं आधी उमजलेलं. उंच उंच दिगंताच्या पलीकडं जाणारे सागवानी खांब उभेत विठ्ठलाच्या ओढीनं. उंच उंच दिगंताच्या पलीकडं जाणारे सागवानी खांब उभेत विठ्ठलाच्या ओढीनं. आमचा जीव तुझ्यात, तुझा पंढरपूरच्या सावळ्या रूपात. आमचा जीव तुझ्यात, तुझा पंढरपूरच्या सावळ्या रूपात. तुझ्या डोळ्यांनी आम्ही विठ्ठल पाहिला, चंदनाचा स्पर्श झाला अंगभर, आमचं सोनं झालं. तुझ्या डोळ्यांनी आम्ही विठ्ठल पाहिला, चंदनाचा स्पर्श झाला अंगभर, आमचं सोनं झालं. उतरणीला लागलंय हे प्राचीन गाव, आता फक्त तुझाच आधार. उतरणीला लागलंय हे प्राचीन गाव, आता फक्त तुझाच आधार. अजूनही उभाय खंबीर, पाण्यात एकरूप झालेला तुझा देह. अजूनही उभाय खंबीर, पाण्यात एकरूप झालेला तुझा देह. विना वाजते संथ लयीत, विना वाजते संत लयीत 430 वर्षांपासून आम्ही हिला खाली टेकू दिलं नाही. तुझे शब्द खांद्यावर घेऊन पावली खेळलो. सोपं नाहीये गंधक भरल्या हवेत 5 शतकांचं सत्व कवटाळून धरणं. तुझ्यातलं मूठभर बळ उतरू दे आमच्यात, तुझ्यातलं मूठभर बळ उतरू दे आमच्यात. आम्ही मातीमोल होऊ देणार नाही तुझा एकही शब्द. आम्ही मातीमोल होऊ देणार नाही तुझा एकही शब्द. धन्यवाद.
कवितेचं शीर्षक आहे तू पांगलेला गाव शिवाराच्या कणाकणात. बळजबरीनं काही क्षणासाठीच तू रमतो पोराच्या शहरातल्या घरात, नाहीतर खून रोवावी बांधावर तसं तुझं मन स्थिरावलेलं असतं जमिनीच्या हिरव्या चौकोनावर.
बळजबरीनं काही क्षणांसाठीच तू रमतो पोराच्या शहरातल्या घरात, नाहीतर खून रोवावी बांधावर तसं तुझं मन स्थिरावलेलं असतं जमिनीच्या हिरव्या चौकोनावर. एरवीपेक्षा थंड असलेलं शहरातलं पाणी पिताना तुझा रोखतो श्वास. एरवीपेक्षा थंड असलेलं शहरातलं पाणी पिताना तुझा रोखतो श्वास. तुला शंका येते गोठ्यातल्या वासरांना वेळेवर पाणी पाजलं गेलं असेल किंवा नाही. तुला शंका येते गोठ्यातल्या वासरांना वेळेवर पाणी पाजलं गेलं असेल किंवा नाही, किंवा जी गाय लंगडी झाली एका अपघातात ती कशी असेल, किंवा जी गाय लंगडी झाली एका अपघातात ती कशी असेल. तुला आग्रह होतो आणि तू संकोचून जातोस ताटात मावणार नाही इतके पदार्थ पाहून. अपराधी मनानं तू आठवतोस 72च्या दुष्काळात बापाला शेवटचं गोडधोडही नाही खाऊ घालता आलं म्हणून. तुझं मन रमावं म्हणून मी घडवून आणतो शहरातल्या देवळांची सफर. तर तुझ्या चेहऱ्यावर तू गावातल्या पारावरच असल्याच्या खुणा दिसतात स्पष्ट. कॉक सोडावा आणि पाणी यावं इतकं सोपं नव्हतंच कधी तुझं आयुष्य. कॉक सोडावा आणि पाणी यावं इतकं सोपं नव्हतंच कधी तुझं आयुष्य. पाण्याचा भुलभुलैया व्यापून होता तुझ्या देहभर आणि तुझी पोरगी तर झाली होती एक घागर आयुष्यभर विहिरीतल्या ओलसर खडकांना आपली गोष्ट सांगणारी. पोराच्या पालखीला तू बांधून दिलास एक दिवा शहराची वाट दाखवणारा, आणि तू मात्र पांगलेला गाव शिवाराच्या कणाकणात.
ध्वनिचित्राचा हा कार्यक्रम आकाशवाणी छत्रपती संभाजीनगर केंद्राच्या प्रादेशिक वृत्त विभागानं सादर केला. सादर करते समरजीत ठाकूर, निर्मिती सहाय्य धनंजय ब्रह्मपूरकर आणि सचिन आंबेकर.